सरू आजी. लेखक माननीय विठ्ठल चोबे, सोलापूर. अभिवाचन रवी वसंत सोनार, पंढरपूर. सरू आजी. सरू आजीचं जवळचं असं कोणीच नव्हतं. माझी आई वारल्यामुळे मी आत्याकडे राहत होतो. सरू आजी आत्याच्या घराजवळच एका झोपडीमध्ये राहत होती. सरू आजीचा एकुलता एक मुलगा प्लेगच्या साथीमध्ये गेला होता. सुनबाई पण माहेरी निघून गेली होती. चार पाच घरामध्ये भीक मागून शिळ्या पाक्यांवर ती दिवस काढत होती. माझ्यावर तिचा खूप जीव होता. मी लवकर उठून गावच्या विहिरीतून दोन तीन घागरी तिला पाणी आणून देत असे. आंघोळीसाठी चुलीवर गरम पाणी करून देत असे. आत्याकडून एक दोन भाकरी आणि भाजी आणून देत असे, कारण वयोमानाप्रमाणे कधीकधी तिला चार घरे पण फिरता येत नव्हती. एकदा दिवाळीजवळ आली होती. सरू आजीचं लुगडं चोळी फाटलेली होती. मी आत्याला सांगून सरू आजीसाठी एक लुगडं व चोळी आणून दिली. तिचा चेहरा आनंदाने फुलला आणि ती मला म्हणाली, विठू बाळा, माझी किती रे काळजी घेतोस. माझा मुलगा असता तर त्यानेसुद्धा एवढी काळजी घेतली नसती. त्यावर मी म्हणालो, अगं सरू आजी, मी तुझा मुलगाच आहे. तू सुद्धा मला आई एवढीच माया लावलीस, हे मी कसं विसरू? हे ऐकून ती गालातल्या गालात हसली. दिवाळीजवळ आल्याने मी तिला विचारले, सरू आजी, दिवाळीच्या फराळाचं काय करायचं आहे? अरे विठू, माझी कसली आली दिवाळी? एक एक दिवस भीक मागून जगते, हेच पुरं झालं बाबा. गरीबाला कुठली आली दिवाळी आणि फेवाळी? सरू आजीचे हे बोलणे ऐकून मला खूप वाईट वाटले. गावात घराघरात दिवाळीच्या फराळाचा घमघमाट सुटला होता. लाडू, करंजा, शंकरपाळी, अनारसे या सर्व गोष्टी घरोघरी तयार होत होत्या. सरू आजीच्या झोपडीत अंधार होता. दिव्यातलं तेलही संपलेलं होतं. ती अंधारातच बसलेली होती. मग मी ही गोष्ट आमच्या सर्व मित्रांना सांगितली. सरू आजीची दिवाळी आपण सर्वांनी साजरी करायची असे आम्ही ठरवले. मी, गंगू, सरू, शेवंता, नारायण, हरी या माझ्या मित्रमंडळींना घेऊन आम्ही सरू आजीच्या झोपडीत गेलो. सरू आजी अंधारामध्ये हुंदका देऊन रडत होती. मी नारायणला म्हणालो, नारायण, तुझ्या घरून दिव्यात तेल घालून आण. नारायण सरू आजीचा दिवा घेऊन घरी गेला. दिवा भरून तेल आणलं. मग आम्ही सर्व मित्रमंडळींनी ठरवलं, आपापल्या घरातून आपल्या घरच्यांना न सांगता गुपचूप फराळाचं जे असेल ते थोडं थोडं आणायचं. ठरल्याप्रमाणे आम्ही सर्वांनी आपापल्या घरातील फराळाचे पदार्थ आणले.
सरू आजीची टोपली फराळाने भरून गेली. शेवंताने सुगंधी साबण आणला. हरीने सरू आजीच्या झोपडीतला दिवा लावला. झोपडीत लख्ख असा प्रकाश पडला. सरूने झोपडीच्या दाराशी दोन पणत्या लावल्या. सरू आजीच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. सरू आजीची दिवाळी आनंदात झाली. सरू आजीची सर्व कामे मी आनंदाने करायचो. दुखलं खुपलं तर औषध आणून द्यायचो. माझी मित्रमंडळी पण सरू आजीची खूप काळजी घ्यायची. मी रोज आत्याकडून भाकरी आणून द्यायचो. सर्व व्यवस्थित चालू होते. एके दिवशी आत्याची सून आत्याला म्हणाली, कुठवर ठेवून घ्यायचं या विठूला आपल्याकडं? आता त्याला सांभाळायला त्याची भावजं आली आहे. आत्याबाई, द्या पाठवून ह्या पोराला त्याच्या गावी. आता मला सांभाळणं होत नाही बघा. आत्याने निरोप देताच मला माझ्या गावी नेण्यासाठी माझा थोरला भाऊ आला. त्या दिवशी माझ्या डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं. मी गावी जाणार म्हणून सारी मित्रमंडळी माझ्याजवळ जमा झाली होती. हरी, नारायण, सरू, गंगू, शेवंता सर्वजण रडत होते. मी निरोप घेण्यासाठी सरू आजीकडे गेलो. मी माझ्या गावी परत जाणार असे जेव्हा तिला समजले तेव्हा ती गळ्यात पडून रडू लागली. मी आत्याच्या पाया पडलो. आत्याला मिठी मारून रडू लागलो. भावाने माझी समजूत घातली. दारात गाडी उभी होती. मी मित्रमंडळीला सांगितले, सरू आजीची काळजी घ्या रे आता. मी तर गावी निघालो. माझा नाईलाज झाला आहे मित्रांनो. मी शिरगाव गावी जाऊन चार महिने झाले तोच सरू आजीनं अंथरूण धरलं. ही बातमी मला कळताच मी भावाला घेऊन परत उपळाईला सरू आजीला भेटायला आलो. मी येईपर्यंत सरू आजीने जीव धरून ठेवला होता. मी जोराजोरात रडून सरू आजीला कडकडून मिठी मारली. सरू आजी मला एवढंच म्हणाली, सांभाळून राहा विठू. एवढं बोलून ती गालातल्या गालात हसली. तिने शेवटचा श्वास घेतला. आम्ही सर्व मित्रमंडळींनी धाय मोकलून रडायला सुरुवात केली. आम्हाला जीव लावणारी सरू आजी कायमची आम्हाला सोडून गेली होती. त्यामुळे आम्हा सर्व मित्रांना पोरके झाल्यासारखे वाटत होते. मला तर सख्खी आई नव्हती. सरू आजीतच मी माझ्या आईला पाहत होतो.